आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
बेकायदा धारदार शस्त्र, तलवारी बनवणाऱ्या दोघांवर कोपरगाव शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. नऊ तलवारी आणि शस्त्र बनवण्याचे साहित्य असे एकूण साडे अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. खडकी भागात एका पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदा तलवारी बनवण्याचं काम सुरू असल्यानं पोलीस तेथे पोहोचले. मात्र पोलिसांची चाहूल लागताच दोघे पसार झाले. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की अठ्ठावीस जुलैला पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की कोपरगाव शहरातील खडकी भागात राणी ज्ञानेश्वर पवार यांच्या घराच्या पाठीमागे त्यांच्या मालकीच्या पत्र्याच्या शेडमध्ये धारदार शस्त्र, तलवारी बनवण्याचं काम सुरू आहे. त्यावरून पोलीस कर्मचारी ज्ञानेश्वर मधुकर भांगरे व किशोर कुळधर हे खडकी येथे जाऊन पाहणी करत होते. इतक्यात पोलीस आल्याची चाहूल संबंधित पत्र्याच्या शेडमध्ये तलवारी तयार करणारे किरण सोळसे, बक्या उर्फ महेश म्हस्के यांना लागली आणि हे दोघे तेथून आपल्या हातातील मोबाईल व बनवलेल्या नऊ तलवारीसह इतर साहित्य तिथेच टाकून पसार झाले. दरम्यान पोलिसांना हत्यार बनवणारा शेड असल्याची खात्री पटताच त्यांनी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना घटनेची माहिती दिली. देशमुख यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे व इतर पोलीस कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवून दोन पंचासमक्ष पंचनामा केला असता तिथे नऊ नवीन तयार केलेल्या तलवारी, हत्याराला धार देण्यासाठी लागणाऱ्या सात चकत्या, लोखंडी ऐरण, हातोडा, दोन मोबाईल असा सर्व मिळून अठरा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पत्र्याचं शेड हे राणी ज्ञानेश्वर पवार यांच्या मालकीचं असून तिथे तात्पुरत्या स्वरूपात किरण सोळसे व महेश म्हस्के दोघे राहणार खडके यांना भाड्यानं दिल्याचं समजतं. पोलीस कर्मचारी ज्ञानेश्वर मधुकर भांगरे यांच्या फिर्यादीवरून किरण सोळसे व महेश म्हस्के यांच्या विरोधात भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून या घटनेचा सखोल तपास पोलीस करत आहेत. दरम्यान आतापर्यंत या शेडमध्ये किती तलवारी बनवण्यात आल्या, कुठे कुठे विकण्यात आल्या, यामागे कोण मुख्य सूत्रधार आहे, किती दिवसांपासून हे प्रकार सुरू आहे, काही कट रचला जात होता का, अजून किती ठिकाणी असं काम सुरू आहे, असे प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये उपस्थित होत असून शहर पोलिसांनी सखोल तपास करून माहिती समोर आणावी अशीच अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.